मला मंगेश पाडगावकरांची कविता इथे खूप आठवते, एक चिवताई चिवताई दार उघड.
घड.
त्याच्यामध्ये ते म्हणतात की एकच आयुष्य आहे, मग ते हसायचं का रडायचं तू ठरव, Choice is yours.
Choice is yours.
आणि दरवाजा जर बंद असला तर लोक एकदा नॉक करतील, दोनदा लॉक करतील, पण तू उघडलाच नाहीस तर तुझ्या आयुष्यात तो आनंद येणार नाही.
करतील, खरंय.
विशेषतः स्त्रिया ह्या नेहमी स्वतःला मागे ठेवतात. त्या असं म्हणतात, नाही नाही, तुझं आधी होऊ दे मग मी करेन, हा तुमचं जेवण झालं की ठीक आहे मी आहे ते खाईन, किंवा मुलांचं सगळं झालं पाहिजे, सगळ्यांचं सगळं झालं पाहिजे मग माझं मी बघेन.
खरंय. बघेल.
पण ह्यानी ना कुठेतरी त्या आतल्या आत कुढतात आणि मग माझं राहिलंच ते करायचं, माझी इच्छा होती खूप पण मी ते केलंच नाही असं म्हणतात. आणि गंमत काय झाली माहिती आहे, माझं लग्न खूप लवकर झालं आणि माझा नवरा माझा मित्र होता आधी, त्यामुळे असं त्याला सोडून कुठे जायचं असं कधी मनातच नाही आलं.
हो, माहिती आहे.
मला कधी कधी गंमत वाटते की पालक जे असतात ते मुलांना मंदिरांमध्ये घेऊन जातात, ते त्यांच्या इंटरेस्टचे विषय नाही आहेत.
खरंय, खरंय.
त्यांच्या इंटरेस्टच्या विषयामध्ये सुद्धा आपण रस दाखवला पाहिजे. मग ते फेमस फाईव्ह असेल किंवा फास्टर फेणी असेल, हे सगळं आपण पण त्यांच्याबरोबर वाचलं पाहिजे, तर मग आपण त्याच्यावर गप्पा मारू शकू.
शकतो, खरं. हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. 22 नोव्हेंबरला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येऊ घातलेला आहे आणि त्यानिमित्तच आपण दस्तूर खुद्द मृणाल कुलकर्णी यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा गुलाबीचा प्रवास कसा होता. आपलं मराठीवर खूप खूप स्वागत आहे मृणाल ताई तुझं.
Thank you.
सर्वप्रथम कशी आहेस तू?
बरी आहे.
काय सांगशील आम्हाला, ही संहिता तुझ्यापर्यंत कशी आली किंवा?
अभ्यंग कुळेकर हा माझ्या अवंतिका मालिकेत होता आणि तेव्हा तो इतका नवीन होता, इतका नवीन होता की मला अजून पहिला सीन आठवत होतो की त्याच्यामध्ये तो अवंतिकाच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये की जा तिच्या ग्रुपमध्ये ह्याला पण घ्या रे टाईप.
वाव. घ्या, हा.
आणि तर मी त्याला म्हणायचे, अरे कॅमेरा दिस तरी तू. तर तो म्हणायचा, मी कसा दिसू कॅमेरा? मी सांगायची, कॅमेरा तुला दिसत असेल तर तू कॅमेऱ्याला दिसतोयस.
सोयनस.
हे पहिलं त्याला शिकवणारी मी आहे.
वाव.
आणि त्यानंतर मी स्टेप बाय स्टेप त्याला वेगवेगळ्या रूपांमध्ये बघितलं.
ओके.
मग तो फॅशन शोजमध्ये गेला, मग तो शो कंडक्ट करायला लागला, ट्रेनिंग्स घ्यायला लागला, वर्कशॉप्स घ्यायला लागला, रेडिओ जॉकी झाला. अशा त्याच्या सगळ्या कारकिर्दीला मी अगदी जवळून पाहिलेला आहे.
कारकिर्दीचा.
आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा सांगितलं की मृणालताई मी एक खूप छान कॅरेक्टर लिहिलं आहे, तुझ्यासाठी लिहिलं आहे आणि तू ते करणार आहेस, तेव्हा मी गोष्ट ऐकली, मला आवडली ती गोष्ट आणि आवडलं मला म्हणून मी केलं.
ओके. मृणालताई, आम्ही बघतोय तीन मैत्रिणींचा ग्रुप जयपूरला मस्त शॉपिंग आणि फिरणं चालू आहे. तुझ्या या सगळ्या व्यस्त वेळेतनं तुझ्या ज्या जीवाश कंठस्थ मैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर तुला वेळ मिळतो का आणि अशी कुठं फिरायला वगैरे जाती का तू?
नाही, अजून मला फिरायला तर जायला नाही मिळालंय अजून, पण माझी इच्छा आहे केवळ मैत्रिणी मैत्रिणी असं जायची.
अरे बापरे.
आणि गंमत काय झाली माहिती, माझं लग्न खूप लवकर झालं आणि माझा नवरा माझा मित्र होता आधी, त्यामुळे असं त्याला सोडून कुठे जायचं असं कधी मनातच नाही आलं.
हो, माहिती आहे.
पण आता मी त्याला म्हणते की मी गेलेच नाही कधी आयुष्यामध्ये, तर आता आम्ही फक्त गर्ल्स ग्रुप कुठेतरी जाणार आहोत. पण असं नुसतं म्हणते या. पण आमचे सगळे नवरे पण आमचे छान मित्र आहेत सगळ्या मैत्रिणींचे, त्यामुळे maybe will go together.
आहे. <laughs> नक्कीच. मैत्री ह्या विषयावर थोडं भाष्य करतो चित्रपट. तुझ्यासाठी मैत्री किती इम्पॉर्टंट आहे आणि तुझ्यासाठी त्याची परिभाषा काय आहे?
मैत्री खूपच महत्त्वाची आहे आणि अगदी खरं ऑनेस्टली सांगायचं तर हा चित्रपट केल्यावर मला आणखी जाणवलं की मैत्री किती महत्त्वाची आहे. मैत्री आपल्याला वाटतं फक्त शाळेत होते ती घट्ट मैत्री असते आणि मग ती टिकून राहिली आणि आमच्या मैत्रीची 25शी, आमच्या मैत्रीची 50शी असं आपण म्हणतो.
म्हणतो खरं.
पण मैत्री व्हायला वयाचं काळाचं कसलंही बंधन खरं म्हणजे नसतं आणि हेच गुलाबी चित्रपट सांगतो. तुम्ही अत्यंत वेगळ्या स्वभावाच्या माणसांबरोबरही तुमची मैत्री होऊ शकते, वेगवेगळ्या प्रोफेशन्समधल्या, वेगवेगळ्या वयाच्या, वेगवेगळ्या अनुभवाच्या कोणाही बरोबर तुमची मैत्री होऊ शकते, पण त्यासाठी तुमची मनाची कवाडं, मनाचा दरवाजा हा उघडा पाहिजे.
पाहिजे.
मला मंगेश पाडगावकरांची कविता इथे खूप आठवते, एक चिवताई चिवताई दार उघड.
खरं. खरं.
त्याच्यामध्ये ते म्हणतात की एकच आयुष्य आहे, मग ते हसायचं का रडायचं तू ठरव, Choice is yours.
Choice is yours.
आणि दरवाजा जर बंद असला तर लोक एकदा नॉक करतील, दोनदा लॉक करतील, पण तू उघडलाच नाहीस तर तुझ्या आयुष्यात तो आनंद येणार नाही.
करतील. खरंय. येणार.
आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा गुलाबी चित्रपट मांडतो, ते म्हणजे सेल्फ लव्ह. प्रत्येक माणूस, विशेषतः स्त्रिया, ह्या नेहमी स्वतःला मागे ठेवतात. त्या असं म्हणतात, नाही नाही, तुझं आधी होऊ दे मग मी करेन, हा तुमचं जेवण झालं की ठीक आहे मी आहे ते खाईन, किंवा मुलांचं सगळं झालं पाहिजे, सगळ्यांचं सगळं झालं पाहिजे मग माझं मी बघेन.
खरंय. बघेल.
पण ह्यानी ना कुठेतरी त्या आतल्या आत कुडतात आणि मग माझं राहिलंच ते करायचं. माझी इच्छा होती खूप, पण मी ते केलंच नाही असं म्हणतात. तर ही वेळ कोणावरच येता नाही कामा, कारण प्रत्येक माणसाचं आयुष्य हे त्याला एकदाच जगायला मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला काय करायचं आहे, मग तो पुरुष असेल किंवा स्त्री, हे त्याचं त्याला ओळखता आलं पाहिजे आणि ते करताही आलं पाहिजे.
खरंय. खरंय, खरंय.
तर त्यामुळे स्वतःला कुठेतरी थोडं तरी महत्त्व देऊन आपल्याला काय हवंय ते करायला शिकवणारा हा सिनेमा आहे.
नक्कीच. मृणालताई, आम्ही बघतो म्हणजे तुझ्या सोशल विराजसच्या सोशल मीडिया हँडल्सवरनं पण तुझं आणि शिवानीचं जे नातं आहे ना, म्हणजे मुलगी म्हणून पण नाही पण एक मैत्रीण म्हणून आहे. तर ह्या नात्याचं गमक काय किंवा हे तू कसं मॅनेज करते, जरा आत्ताच्या सासू सुनांना जरा कळू दे जरा काय टिप्स, गुरुमंत्र.
मुळात आधी तुमचा मुलगा तुमचा मित्र पाहिजे त्यासाठी.
खरंय खरंय
मी नेहमी असं म्हणते की पालकांनी मुलांच्यात इंटरेस्ट घेतला पाहिजे आणि तुमचे बोलण्याचे विषय सेम असले पाहिजेत.
खरंय खरंय.
मला विराजची एक खूप छान गंमत आत्ता आठवते की मी त्याला म्हणायची की तो इंग्लिश मीडियममध्ये होता, तर मी म्हणायची की मराठी त्याचं चांगलं व्हावं यासाठी मला प्रयत्न केले पाहिजेत, कारण इंग्लिश मीडियममध्ये त्याचं इंग्लिश नक्की चांगलं होणार.
हो. होणार. खरंय.
त्यामुळे आमच्या घरात, मी एका लेखकाच्या घरात जन्मलेली मुलगी आहे, माझे आजोबा खूप मोठे लेखक होते, त्यामुळे मराठी त्याचं चांगलं असावं याकडे माझा कटाक्ष होता.
माहिती आहे.
तर आम्ही त्याला ना रोज, मी माझा नवरा, आम्ही दोघांनीही हे ठरवलं आणि त्याला रोज काहीतरी वाचून दाखवायचो मराठीतलं, जेणेकरून त्याच्या कानावर पडेल, साहित्याशी ओळख होईल त्याची.
हो.
मग तो जसं मराठी वाचायला शिकला तसं तो आपलं आपलं वाचायला लागला. आणि मी त्याला नेहमी म्हणायचे की ही मराठीतली पुस्तकं तू वाचलीच पाहिजेस, कारण हे साहित्य आहे मराठीचं आणि त्याचे संस्कार तुझ्यावर घडले पाहिजे.
खरंय. घडले. खरंय.
तर तो मला वाटतं 5वी 6वीत असेल आणि तो हॅरी पॉटरचा भयंकर फॅन. म्हणजे तेव्हाची जनरेशन तुमची अशी होती की हॅरी पॉटरचं पुस्तक आलं की ते लाईनी लावायच्या आणि मग ते रात्रभर जागायचं आणि मग ते दुसऱ्या दिवशी अध्याशासारखं पुस्तक वाचून काढायचं आणि मग ते परत परत वाचायचं.
जागायचं ते.
तर एकदा त्यांनी मला विचारलं की आई, तू मला सांगतेस एवढी पुस्तकं वाचली पाहिजेत, तुला नाही का असं वाटत कधी की तू हॅरी पॉटर वाचलं पाहिजेस? आणि मला एकदम असं वाटलं की करेक्ट आहे, म्हणजे मीच त्याच्यावर संस्कार करायचे असं नाहीये, आमचे दोघांचे मिळून कोणते विषय आहेत.
गिव्ह अँड टेक. खरंय.
म्हणजे तो जो हॅरी पॉटरबद्दल इतका पॅशनेट आहे आणि मला त्यातलं काही माहीतच नाहीये, हे बरोबर नाहीये.
खरंय.
म्हणजे फक्त मीच आई आहे म्हणून मी त्याला शिकवायचं,
लादवणं किंवा हे करणं.
तर त्यालाही मला काहीतरी सांगायचं आणि ते पण मला समजलं पाहिजे. तेव्हा पण मी बसून साती पुस्तकं वाचून काढली आणि मग त्या सगळ्या कॅरेक्टर्स माझ्या ओळखीच्या झाल्या.
खरंय.
आणि मग मी निश्चय केला की त्यालाही मला बरंच काय काय सांगायचं असतं, ते ऐकायला माझ्याकडे वेळ आहे का?
खरंय.
तो वेळ मी काढला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक पालकांनी असा वेळ काढला पाहिजे असं मी आवर्जून सांगते. आणि त्यामुळे विराजस आमचा उत्तम मित्र बनला. किंवा आम्ही ट्रिपला सुद्धा गेलो की त्याच्या आवडीच्या गोष्टी आम्ही बघतोय का नाही, त्याच्या आवडीच्या ठिकाणांना आम्ही जातोय की नाही, की उगाचच म्हणजे मला कधी कधी गंमत वाटते की पालक जे असतात ते मुलांना मंदिरांमध्ये घेऊन जातात, ते त्यांच्या इंटरेस्टचे विषय नाही आहेत.
नाही. खरंय खरंय.
त्यांच्या इंटरेस्टच्या विषयामध्ये सुद्धा आपण रस दाखवला पाहिजे. मग ते फेमस फाईव्ह असेल किंवा फास्टर फेणी असेल, हे सगळं आपण पण त्यांच्याबरोबर वाचलं पाहिजे, तर मग आपण त्याच्यावर गप्पा मारू शकू.
शकतो. खरंय.
आणि गप्पा मारल्या पाहिजेत. मुलांशी गप्पा मारणं खूप आवश्यक आहे, तर त्यांच्या मनातले विषय ते तुमच्याजवळ बोलू शकतात. तर अशी मी आधी विराजसची मैत्रीण झाले आणि सिनेमे डिस्कस करायचे, एकत्र सिनेमे बघायचे, ते आमचे आवडीनिवडी एक होत्या, त्याच्यामुळे ते सगळ्यांना जमलं पण आम्हाला.
आणि
आणि मग योगायोग असा झाला की त्याची शिवानी लहानपणापासून आमच्याबरोबर आमच्या घरी येत होती, विराजसच्या थिएट्रॉनचा भाग होती ती.
हो, थिएटरचा प्रायोगिक नाही,
आणि मग तिने माझ्याबरोबर काम पण केलं होतं आणि मग तीच मैत्रीण झाली आणि तीच फिऑन्से झाली आणि तीच बायको झाली नंतर.
त्यामुळे तो एक
त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की आपण त्यांच्यात किती इंटरेस्ट घेतो ह्याच्यावर ती मैत्री होते का नाही हे अवलंबून आहे.
खरंय. आणि आपलं लादण्यापेक्षा त्यांच्याकडून त्यांच्या कलेने घेऊन शिकणं हे तुझ्याकडनं खरंच म्हणजे हॅट्स ऑफ टू you. खूप छान. दोघींबरोबरचं काम म्हणजे एक यंगस्टर आणि एकाचं खूप एक्सपिरियन्स, अशा दोन व्यक्तींबरोबर तू काम करत होतीस. कसा एक्सपिरियन्स होता ग तुझा? म्हणजे काय म्हणजे काहीतरी नवं शिकायला मिळतं, काही जुनं शिकायला मिळतं, तर ते काय होतं थोडंसं त्या बाबतीत सांग.
आम्हाला खूप मजा आली. मी अश्विनीला खूप वर्ष ओळखते, त्यामुळे तिच्याशी माझी थोडी मैत्री होती.
हो
श्रुतीला मी दिग्दर्शित केलं होतं, माझ्या रमा माधव चित्रपटामध्ये तिने काम केलं होतं, त्यामुळे तिच्याशी माझी मैत्री नव्हती, कारण मी जेव्हा दिग्दर्शिका होते तेव्हा इतकी जबाबदारी असते डोक्यावर की तेव्हा अजिबातच मैत्री बित्री कोणाशी होत नसते.
हो, रमा माधव. कॅप्टन ऑफ the ship असल्या.
पण ओळखत होते म्हणजे श्रुतीला मी पहिल्यापासून. तिचे अभिनेत्री म्हणून प्लस पॉईंट्स काय आहेत हे मला माहिती होतं, अश्विनीचे प्लस पॉईंट्स काय आहेत हे मला माहिती होतं.
आहेत खरे.
आणि मला वाटतं की अशा चित्रपटात काम करताना आपल्याबरोबर कोण काम करते आणि त्यांचे प्लसेस मायनसेस सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायला लागतात.
माहीत पाहिजे.
आणि माझ्यासाठी तर ही एक पर्वणी होती की एक वेगळ्या पद्धतीची भूमिका माझ्यापर्यंत आली होती, जी माझ्याकडे बघून लोक मला नेहमी गंभीर भूमिका देतात, पण मी काही तेवढी गंभीर असं मला वाटत नाही.
हातीची. नाही.
पण ही एक वेगळी कंगोरे असलेली भूमिका माझ्यापर्यंत आली आणि तिचा एक प्रवास होता. म्हणजे आपण कॅरेक्टर आर्क म्हणतो ना, तसा एक आर्क आहे, प्रत्येक कॅरेक्टरला तसा आर्क आहे.
खरं.
आणि हे अभ्यंगचं मला फार आवडलं की व्यक्ती अशी असते आणि मग तिच्यावर कोणते तरी संस्कार होतात आणि मग ती बदलते.
बदलते.
हा आर्क प्रत्येक कॅरेक्टरचा दाखवण्यात तो स्क्रिप्टमध्येच यशस्वी झालेला आहे.
ओके.
त्यामुळे एक अत्यंत चिडचिडी आणि जिनी खूप जबाबदाऱ्या स्वतःच्या पाठीवर घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे ती अत्यंत वैतागलेली असते सतत आणि तिला असं वाटतं आपण नाही तर जगच चालणार नाही.
घेतलेले आहे.
आणि मग तिच्या लक्षात येतं की आपलं आपल्यावर प्रेमच नाही आहे आणि आपण स्वतःसाठी थोडा वेळ काढला पाहिजे. आणि या दोन मैत्रिणी तिला ते दाखवून देतात, रिअलाईज करून देतात की हे तू केलंस तर तू you will be a better person.
रिअलाइज करून देतात. खरं.
आणि तशी ती बनते.
ओके. जाता जाता एक शेवटचा प्रश्न आणि वेगळा प्रश्न. जी नवीन यंग मुलं आहेत जी किंवा शाळेत जाणारे असू देत, कॉलेजेसला जाणारे असू देत, कुठेतरी चित्रपटांना, मराठी चित्रपटांना मोरोवर तेवढा रस दाखवत नाहीत किंवा त्यांना तेवढा अवेअरनेस नसतो. असं काय केलं पाहिजे की यंग जी मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांना एक आपलेपणाने ते येतील किंवा त्यांना एक इंटरेस्ट निर्माण होईल मराठी चित्रपट पाहायला?
मला वाटतं की आजकाल मुलांना सतत मोबाईल लागतो हातामध्ये आणि त्याच्यावरती अनेक गोष्टी बघत असतात.
खरंय.
मराठीमध्ये कॉन्टेंट वाढला पाहिजे आणि तो त्यांनी बघितला पाहिजे, यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न झाले पाहिजेत. जसं मी पुस्तकांच्या बाबतीत म्हटलं की घरातलीच माणसं पुस्तकं, घरात पुस्तकच नसतात खूप लोकांच्या, किंवा पेपरसुद्धा येत नाही, वर्तमानपत्रही वाचत नाहीत लोक.
खरंय. येत नाही, डिजिटल सगळं झालेलं आहे.
डिजिटल वाचा तुम्ही, पण वाचा तर खरं.
खरंय, खरंय.
तर मी मुलांच्या बाबतीत म्हणते पुस्तकं पण आहेत की डिजिटाइज्ड, ती तरी वाचा तुम्ही. पण वाचनाने जी तुमची कल्पनाशक्ती होते ना निर्माण, तर त्याची फार गरज आहे.
खरंय.
आणि जी नवी पिढी आहे ती पिढी, त्यांच्यात खूप कुतूहल आहे, पण ते कुतूहल शमवणाऱ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
पोहोचल्या.
शिवराय अष्टक या मालिकेतून आम्ही दिग्पाल लांजेकरनी दिग्दर्शित केलेले 8 सिनेमे शिवाजी महाराजांवरती आम्ही ते याच उद्देशाने सुरू केले की मुलांना इतिहासामध्ये रस वाढला पाहिजे.
दिग्पाल. पाहिजे. खरे
त्यांनी प्रश्न, मग ते गुगल करतील नंतर, पण चित्रपटामुळे त्यांना गुगलपर्यंत तरी जावंसं वाटेल इतिहासात.
खरे. इंटरेस्ट ऑफ एरिया तयार झाला पाहिजे.
करेक्ट. तर तसा घडवण्यात आम्ही यशस्वी झालो असं मला वाटतं.
नक्कीच खूप.
तसंच आता साहित्यकृतींवर आधारित जर आम्ही काही आणखी करू शकलो तर कदाचित मीडियम वेगळं असेल, पण मुलांपर्यंत ते विषय तर पोचतील. तर शाळेत फिल्म क्लब सुरू केला पाहिजे असं मला अगदी डेफिनेटली वाटतं. आणि मराठी फिल्म्स आता ऑस्करपर्यंत जातात, मराठी फिल्म्स, डॉक्युमेंटरीज ह्या दाखवण्याची शाळेत व्यवस्था केली पाहिजे आपण.
पाहिजे.
हा इनिशिएटिव्ह घेणं अत्यावश्यक आहे.
गोनीदांचं काही कलाकृती आणायचा काही विचार किंवा त्यांचं एवढं साहित्य?
हो, डेफिनेटली ते माझं स्वप्न आहे.
<laughs> ओके.
Thank you so much एवढ्या छान आमच्याशी गप्पा मारल्यास आणि जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करशील?
प्रेक्षकांना अपील, गुलाबी चित्रपट येतो आहे 22 नोव्हेंबरला. हा चित्रपट तुम्ही अवश्य बघा. मैत्रीवर आणि माणसाच्या स्वतःच्या ग्रोथवर भाष्य करणारी ही फिल्म आहे. अश्विनी, श्रुती आणि मी, आम्ही तिघी आणि आमच्याबरोबर अनेक इतर कलाकारांचा ताफा आहे. सुहासताई आहे, प्रदीप वेलणकर आहेत. तर हे बघण्याची, त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. 22 नोव्हेंबर आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन गुलाबी हा चित्रपट अवश्य बघा.
Thank you so much आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्या.
प्लेजर.